अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती कशी करावी याबाबत जैन इरिगेशन कंपनीच्या माध्यमातून जवळपास तब्बल महिनाभरापासून या ठिकाणी कृषी प्रदर्शन सुरू आहे आणि त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे सोलरचे प्लांट आहेत. शेतकऱ्यासाठी अत्यावश्यक असलेल्या दोन गोष्टी असतात, वीज आणि पाणी. त्या दोघांवर मात करण्यासाठी या जैन कंपनीच्या माध्यमातून विविध प्रोजेक्ट आणि सोलरच्या काही संकल्पना या ठिकाणी आणलेल्या आहेत. आपल्यासोबत सोलर कंपनीचे प्रतिनिधी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. साहेब, स्वागत आहे तुमचं मधुर खानदेशमध्ये.
नमस्कार.
काय सांगाल, काय कोणकोणत्या प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी फायद्याच्या या गोष्टी आहेत?
आपल्याकडे अ, सौर अ, बंब आहेत, म्हणजे वॉटर हीटिंग सिस्टीम आहेत.
दाखव दाखवा.
ही E T C type system आहे, ही फ्लॅट प्लेट कलेक्टर सिस्टीम आहे. गेल्या तीस वर्षापासून आपण या अ, पुरवतो आहोत.
हम्म.
त्यानंतर हे सगळे सौर पंप आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हम्म.
अ, एक H point one H P पासून ते पन्नास एच पी पर्यंतचे सोलर पंप उपलब्ध आहेत.
हम्म.
तसेच सरफेस पंप पण आहेत. आपला नॅनो पंप आहे, तो खालच्या मजल्यावरचं पाणी वरच्या मजल्यावर नेण्याकरता उप- उपयोगी आहे.
हम्म.
अ, याची किंमत सोळा सतरा हजार रुपये आहे, पण अतिशय उपयुक्त आहे. एका पॅनलवर हा पंप वर पाणी खेचतो.
साधारणतः किती मजल्यापर्यंत हे पाणी फे- फे- फेकू शकतो आणि याला किती खर्च आहे, किती रुपयाचा आहे?
या- याचा चाळीस मीटर हेड आहे, म्हणजे जवळ शंभर सव्वाशे फूट पाणी वर नेऊ शकतो. चार साडेचार हजार लिटर पाणी दिवसभरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा वर खेचू शकतो आणि याची किंमत सोळा हजार रुपये आहे फक्त, जैन कंपनीची.
आपल्या जैन कंपनीच्या. पुढे
त्यानंतर हा सनलाईट पंप आहे.
हम्म.
हा अ, चार हजार पंप आपण अ, चार हजार पंप आपण अ, ओरिसामध्ये दिलेले आहेत आणि एक्सपोर्ट पण करतो आहोत.
हम्म.
हा मुद्दामून मुव्हेबल ट्रॉलीवर माउंट केलेला आहे, म्हणजे तुम्हाला ए- अ, एकीकडून दुसरीकडे नेता येईल. अ, संध्याकाळी हा पंप तुम्ही मोटरसायकलवर घरी पण नेऊ शकता, अवॉइड करायसाठी चोरी वगैरे.
हा ते हा किती किती एच पीचा आहे हा?
हा पॉईंट फाईव्ह एच पीचा आहे आणि बावीस हजार लिटर पाणी देतो हा चाळीस मीटर हेडला.
हा. हा अ, साधारणतः याची किंमत किती असू शकते?
याची किंमत साधारण साठ ते पासष्ट हजार असू शकते.
किती
अ, एक दीड एकर अ, क्षेत्र असलेले शेतकरी हा वापरू शकतात.
म्हणजे जे कमीत कमी शेती असलेल्या व्यक्तीसाठी.
हा कमीत कमी शेती असलेल्यांना हा उपयोगी आहे. हा दोन एच पीचा पंप आहे, अठराशे वॉटचे सोलर पॅनल आहे आणि वीस मीटर हेडला जवळजवळ दोन लाख लिटर पाणी देतो.
हा. हा. हं.
तुम्ही बघू शकता, त्याचा डिस्चार्ज बघू शकता.
हा. हे आता अ, जे सूर्यकिरणानुसार हे चालू आहे आणि त्याचं ते डायरेक्ट वर.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा. जवळपास किती वर्षापासून हे आहे?
आता हे नवीन प्रॉडक्ट आहे, आता नवीन लॉन्च केलेले आहे आणि त्याच्याच बरोबर अ, गेल्या जवळ बारा तेरा वर्षापासून आम्ही हे सोलर पंप देतो आहोत.
म्हणजे अ, जवळपास किती शेतकऱ्यांना आपण सोलर पंप दिलेत आतापर्यंत?
आतापर्यंत चाळीस हजार पेक्षा जास्त पंप आपण दिलेले आहेत आणि जवळजवळ सोळा ते सतरा स्टेटमध्ये आपण काम करतो आहोत.
मित्रांनो, राज्य सरकारच्या वतीने आणि केंद्र सरकारच्या वतीने कुसुम योजना, त्याचबरोबर मुख्यमंत्री मागेल त्याला सोलर योजना देखील या ठिकाणी आहे.
मागेल त्याला.
आपण या ठिकाणी हे बघू शकता, जैन कंपनीची याची प्रसिद्धी करण्यासाठी या ठिकाणी मागेल त्याला सोलर जैन सौर कृषी पंप आपण अ, घेऊ शकतात. म्हणजे शेतकऱ्याला येणाऱ्या विविध अडचणींवरती मात करण्यासाठी सरकार देखील आता काम करत आहे आणि सरकारच्या खांद्याला खांदा लावून या जैन कंपनीच्या माध्यमातून देखील काम सुरू आहे. मित्रांनो, आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.